अंकले येथील कैलास नारायण दुधाळ याने आपल्या स्वतःच्याच मोठ्या मुलाच्या पत्नीवरती व कैलास नारायण दुधाळ यांची सून यांच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भातील जत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. तर अशा नराधम सासऱ्यास पोलीस कोठडी का भेटत नाही असा आरोप सुनेचा, त्याचबरोबर त्यांच्या दोन्ही मुलांचा आहे. यासाठी कैलास नारायण दुधाळ यांना तातडीने अटक करावी अशी मागणी सुनेकडून होती, त्याचबरोबर त्यांच्या मुलांकडून होतीये. नराधम कैलास दुधाळ यावरती 354 अशा पद्धतीने जत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. पोलीस स्टेशन बघ्याची भूमिका का करतोय तर आरोपी मोकाट का? तर जत पोलीस स्टेशनचं फक्त लाच घेण्याकडेच लक्ष, याकडे SPDYSP यांनी गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी विनंती अंकले येथील महिला करतात. त्याचबरोबर सुनेच्या साड्या फाडणं, संसार उपयोगी सामान घराच्या बाहेर फेकणं, भांडी बाहेर फेकणं, त्याचबरोबर एक रात्र माझ्याकडे ये तर तुला सर्व देतो असं म्हणणं ही लाजिरवाणी गोष्ट सासऱ्याकडून घडते. तर अशा नराधम सासऱ्यास लवकरात लवकर जत पोलीस स्टेशन येथे अटक करावी आणि या महिलेस न्याय द्यावा ही मागणी अंकले गावातील ग्रामस्थ करीत आहेत.
कैलास नारायण दुधाळ.
हे तुमचे कोण?
नारायण दुधाळ, नंदा ज्ञानू पिंगळे, ज्ञानबा पिंगळे. कैलास दुधाळ माझे वडील आहेत, भरत दुधाळ माझे चुलते आहेत, ज्ञानबा पिंगळे माझ्या आत्तीचा नवरा आहे, त्यांचा मुलगा पण आहे कमलेश. त्यांना आम्हाला त्रासच द्यायचा आहे.
त्रासच द्यायचा दुसरा. आईचा ब्लाऊज फाडलाय, साडी फाडल्या, भांडी बिंडी फेकून दिली.
आमच्या आईचे दुधाचे फोटो आहेत, ते पण फाडले.
बरं बरं.